नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे गोळे आप्पे पात्रामध्ये टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे ना मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ. ही जी तूर डाळ आहे ना ती अनपॉलिश म्हणजे पॉलिश न केलेली घरची आपली तूर डाळ आहे. आता या सर्व डाळी आपण एका डब्यामध्ये काढून घेऊयात, कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊया आणि स्वच्छ पाण्याने त्या धुवून घेऊयात. बऱ्याचदा डाळी जास्त काळ टिकण्यासाठी यावरती काही केमिकल्स पावडर लावलेली असते, त्यामुळे डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला डाळ शिजण्याकरता पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा टोमॅटो यामध्ये मी घालते. तुम्ही टोमॅटो डाळ फोडणी देतेवेळी देखील टाकू शकता. आता आपण हा डबा कुकरमध्ये ठेवून देऊया आणि याला झाकण लावून घेऊयात. आता आपल्याला ही डाळ कुकरला शिजवून घ्यायची आहे. याच्या आपल्याला एक चार शिट्ट्या करवून घ्यायच्या आहेत. इकडे डाळ शिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी मोठी परात घेतलेली आहे. यामध्ये टाकूयात दीड वाट्या गव्हाचे पीठ. हे पीठ मी अगोदरच चाळून घेतलेले आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. त्याचबरोबर आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा ओवा, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे. हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. तर दोन चमचे तेल मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. हे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालूयात आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तेल गरम आहे त्यामुळे मी चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेत आहे. आता बघा, हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आपण हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सगळं चोळून चोळून असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेलाचं मोहन सर्व पिठाला लागेल. सर्व आपण मोहन मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याची कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा, हे जे पीठ आहे ना ते आपल्याला जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं मळून घ्यायचं आहे. तर जसजशी पाण्याची गरज लागेल तस तसं आपल्याला थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरामधून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सोबतच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. छान तिंबून तिंबून अशी याची कणिक मी मळून घेतलेली आहे.
पाहू शकता अशी या पिठाची कन्सिस्टन्सी आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत बघा इकडे आपली डाळही शिजलेली आहे. आता आपण ही डाळ पळीच्या मदतीने छान व्यवस्थित अशी मॅश करून घेऊया. तुम्ही इथे रवीचा देखील वापर करून ही डाळ मॅश करून घेऊ शकता. सर्व डाळ आपण छान एकसारखी अशी मॅश करून घेतलेली आहे. आता आपल्याला ना ही डाळ फोडणी घालायची आहे. इकडे गॅसवरती कढाई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. यामध्ये आपण दोन चमचे तेल घालूयात. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे, म्हणजेच आपली फोडणी आहे ती छान खमंग बसते. तर बघा मोहरी छान अशी तडतडायला लागलेली आहे. यामध्ये एक चमचा आपण जिरे घालूया. जिरे देखील छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मीडियम आकारामध्ये चिरलेला कांदा आहे हा आपण अगदी लालसर असा होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती आपण हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित असा तळून घेऊया. तर बघा इथे कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे ठेचून घेतलेला लसूण, त्याचबरोबर कढीपत्ता घालूयात आणि हे देखील तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊया. छान असं तेलामध्ये आपण परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूयात एक चमचा लाल तिखट, त्याचबरोबर एक चमचा मी यामध्ये सांबर मसाला घालते. तुम्ही कोणताही मसाला यामध्ये वापरू शकता, जसे की गरम मसाला वगैरे. आता हे मसाले आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये घालायची आहे शिजवून घेतलेली डाळ. डाळ टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला डाळ जशी पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त वापरायचं आहे. तर बघा मी डाळ जास्त घट्टही नाही किंवा पातळही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीची ठेवलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यावरून टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता ही डाळ छान अशी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. तर बघा इथे डाळीला छान उकळी आलेली आहे. हलकंसं असं मिक्स करून घेऊयात. आणखीन एखाद मिनिटभर आपण उकळी काढून घेऊयात. तर बघा मस्त अशी आपली डाळ इथे तयार झालेली आहे.
याची कन्सिस्टन्सी बघा आपण मीडियम ठेवली आहे, जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही. मस्त असं आपली डाळ तयार झालेली आहे. तर इकडे बघा आपलं पीठ आहे ते छान असं भिजलेलं आहे. आता आपण आणखीन एखाद्या मिनिटभर हे व्यवस्थित असं मळून घेऊयात. बघा भिजल्यानंतर हे पीठ अगदी छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण लगेचच याचे गोळे बनवून घेऊयात. तर गोळे जास्त मोठे नाही किंवा जास्त बारीक नाही, हे देखील मीडियम असे बनवून घ्यायचे आहेत. लिंबाच्या मोठ्या लिंबाच्या आकारा एवढे मी याचे गोळे बनवून घेते. याच पद्धतीने इथे मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता बघा ना, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळा घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने फोल्ड करत जायचा आहे. बघा यामध्ये मी दाखवते त्या पद्धतीने फोल्ड करत जायचा आहे आणि याला गोल आकार द्यायचा आहे. आता आपण चाकूच्या मदतीने याला छान अशी या पद्धतीची डिझाईन करून घ्यायची आहे. यामुळे ना आपण जो पदार्थ बनवतोय तो अगदी खुसखुशीत होतो, त्याचबरोबर त्याला छान असे लेयर्स देखील येतात. यामुळे ह्या व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला प्रोसेस करून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक गोळा आहे तो बनवून दाखवते. बघा एक उंडा म्हणजे गोळा घ्यायचा आहे आणि तो या पद्धतीने फोल्ड करत जायचा आहे आणि याला गोलाकार देऊन द्यायचा आहे आणि नंतर चाकूच्या मदतीने याला डिझाईन करून घ्यायचे आहे. म्हणजेच हे दिसायलाही भन्नाट दिसतात, त्याचबरोबर आपला पदार्थ आहे तो देखील छान असा तयार होतो. बघा आपले सर्व गोळे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. लगेचच आता आपण पुढची तयारी करूया. म्हणजे या गोळ्यांचं काय करायचं याची आतुरता तुम्हाला लागलेली आहे. तर बघा मी तुम्हाला लवकरच ते सांगते. एक आप्पे पात्र इथे मी घेतलेलं आहे. हे आप्पे पात्र आपण तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तर बघा सर्व साच्यांमध्ये थोडं थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हे आप्पे पात्र छान असं ग्रीस करून घेतलं आहे. आता गॅसवरती ठेवून यामध्ये आपण सर्व गोळे आहेत ते टाकून घेऊया. गॅसची फ्लेम इथे आपल्याला अगदी मीडियम ठेवायची आहे, कमी फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे आणि हे गोळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता यावरून तेलाची धार सोडायची आहे आणि हे गोळे भाजून घ्यायचे आहेत. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी देखील चालेल. तर पहा इथे दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत आणि बघा मधल्या जे गोळे आहेत ते आपण पलटवून घेतलेले आहेत. तर मध्ये गॅसची फ्लेम जास्त हाय असते, त्यामुळे मधले गोळे लगेचच भाजले जातात, परंतु साईडचे गोळे भाजायला वेळ लागतो, तिथपर्यंत फ्लेम जास्त पोहोचत नाही. त्यामुळे बघा आपण सर्व गोळे आहेत ते अगदी लो फ्लेमवरती छान खुसखुशीत असे भाजून घेऊयात. अधूनमधून बघा हे पलटवून घ्यायचे आहेत. तर बघा मधले गोळे आहेत ते जरासे भाजले गेलेले आहेत, ते आपण साईडला ठेवून देऊया आणि जे साईडचे कच्चे गोळे आहेत ते मध्ये ठेवूयात.
वरून आता आपण जरासं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यामुळे काय होतं, हा जो पदार्थ आहे तो अगदी खुसखुशीत होतो आणि खमंग भाजला जातो. तेल टाकून घेऊया आणि पलटवून घेऊया. तर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा इथे मधला जो गोळा आहे तो मी तुम्हाला दाखवते. बघा अगदी छान खमंग खुसखुशीत असा भाजला गेलेला आहे. तर जे गोळे भाजले गेलेले आहेत ते आपण यामधून काढून घेऊयात. बघा याला रंग देखील अगदी अप्रतिम आलेला आहे, त्याचबरोबर अगदी खुसखुशीत झालेला आहे. हा काढून घेऊया आणि साईडचे गोळे याच्या जागी ठेवून देऊया आणि इतर राहिलेले देखील गोळे आहेत ते देखील आपण याचप्रमाणे भाजून घेऊयात. अधूनमधून वरतून तेल सोडून घ्यायचं आहे आणि हे गोळे आपल्याला अगदी खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मात्र अजिबातच आपल्याला कुठेही जास्त करायची नाही. लो गॅसवरतीच हे गोळे भाजून घेऊया, म्हणजेच आतमध्येपर्यंत हे गोळे छान असे शिजले जातात, अजिबात कच्चे राहणार नाहीत. तर पहा इथे आपले सर्व पिठाचे गोळे आहेत ते छान भाजून झालेले आहेत. बघा मधून असे हे सर्व गोळे फुटलेले आहेत. यावरून समजतंय की हे गोळे अगदी छान खमंग खुसखुशीत झालेले आहेत आणि आतमध्येपर्यंत शिजले गेलेले आहेत. तर मंडळी तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण बनवलेले आहेत बट्ट्या म्हणजेच बाटी किंवा बट्टी, प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळ्या शब्दामध्ये उच्चारलं जातं. तर पहा बऱ्याच ठिकाणी ना चूल अवेलेबल नसते, त्यामुळे आपण आप्पे पात्रामध्ये सहजच या बट्ट्या किंवा बाटी बनवू शकतो. या बट्ट्या तुम्ही तेलामध्ये तळून देखील बनवू शकता, पण तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर तुम्ही आप्पा पात्रामध्ये अशा पद्धतीने बाटी नक्की बनवून बघा. छान अशी आपली इथे डाळ बाटीची थाळी तयार झालेली आहे. याच्यासोबत घेतलेलं आहे मस्त आपलं साजूक तूप, डाळ, कांदा आणि लिंबाची फोड. आता ना मी तुम्हाला एक बाटी फोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही अगदी खुसखुशीत झालेली आहे, त्याचबरोबर आतमध्येपर्यंत छान अशी शिजलेली आहे. बघू शकता बाटी आतमधून अगदी छान शिजलेली आहे, कुठेही कच्ची राहिलेली नाही. आतून अगदी सॉफ्ट आणि वरून छान खुसखुशीत अशी झालेली आहे. तर इथे आपण ही बाटी चुरून घेऊया. यावरती छान असं साजूक तूप घालायचं आहे, त्याचबरोबर वरून थोडीशी डाळ घालून घेऊया. अगदी मस्त चविष्ट लागते ही डाळ बाटी. तर बघा मस्त असं छान छान चुरून घेऊया. याचा तुम्ही चुरमा देखील बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा डाळसोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण इतर देखील अजून एक पद्धतीची म्हणजे घडीची डाळबट्टी देखील बनवली आहे आणि त्याची देखील रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. चला भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.